नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशीची बारस, तर त्यानिमित्तानं एक पदार्थ खाल्ला जातो, तो तुम्हाला माहिती आहे का? तर ह्याची आमटी वगैरे खूप छान होते. तर ही एक रानभाजी आहे. चला तर मग पटकन आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर ही पहा, ही अशा ह्याला म्हणतात वाघोटी किंवा वाघाटी म्हणतात किंवा याला गोविंद फळसुद्धा म्हणतात. ह्याची भाजी आज खाणे फार महत्त्वाचे असते. तर वाघाटी ही वर्षातून एकदाच खायला मिळते, ही आषाढी एकादशीच्या टायमातच मिळते. तर आमच्यात ह्याचं फार मोठं झाड आहे, तर त्यातल्याच हा एकदम फ्रेश अशा वाघाट्या तोडून आणलेल्या आहेत. आमच्या इकडे जास्त करून याला वाघाट्याच म्हणतात. तर ह्या सर्वप्रथम आधी आपल्याला चेचून घ्यायचे आहे. याचे बी पूर्ण असे काढून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण की यातले बी जर आपण काढले नाही तर ही भाजी एकदम खाण्यासाठी अशी कचकच लागते ती भाजी. त्यामुळे यातले आपण बी सगळे काढून घेणार आहे आणि फक्त या सालींचीच आमटी करणार आहे. या चवीला फार तुरट असतात, त्यामुळे याला योग्य पद्धतीने केले की या चवीला खूप छान लागतात आणि ह्या वर्षातून एकदाच खायला मिळतात. बाकीच्या भाज्या वर्षभर आपल्याला खाऊ शकतो, पण ह्या भाजी आपण वर्षातून एकदाच आषाढ महिन्यामध्येच खायला मिळतात. आणि शक्यतो करून ह्याची झाडे वगैरे मिळत नाहीत कुठेच, फार करून ह्या डोंगराळ भागामध्येच आढळतात ह्या वाघाट्यांची झाडे. इथे पाहू शकता आपण जेवढ्या होत्या त्या छोट्यापासून मोठ्या होत्या त्या पूर्ण अशा तोडून घेतलेल्या आहेत. तर आता ह्याच्या आपण बी सगळे काढून घेणार आहे. तर तुमच्या इकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे पाहू शकता ह्याचे बी असे काळे असतात आणि ह्यामध्ये गाभा असतो. जर आपण ते भाजीमध्ये तशाच जर घातल्या आपण तर ह्याची भाजी अशी कचकच लागते, त्यामुळे आपण ह्याच्या सगळ्या बिया काढून घेणार आहे. तर हे वाघाटी फळ हे उष्ण व उत्तेजित असते, पोटदुखीवर पित्तनाशक आहे. वर्षातून एकदा खायला मिळत असल्यामुळे आषाढी एकादशी झाली की दुसऱ्या दिवशी हे बार्शीला खातात याची भाजी, कारण की आपण आदल्या दिवशी उपवास केलेला असतो किंवा आपण खिचडी वगैरे खाल्लेला असतो, त्यामुळे सुद्धा ही वाघाटीची भाजी खाल्ली जाते. आणि आषाढ महिन्यातच ही म्हणजे वाघाट्या ज्या असतात त्या मिळतात. तर आता इथे पाहू शकता मी बी पूर्ण काढून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे बारीक आपण चिरून घेणार आहे आणि 5 मिनटं आपण मिठाच्या पाण्यामध्ये टाकणार आहे, म्हणजे थोडासा तुरटपणा ह्याचा कमी होईल यासाठी. तर यात मी मीठ आधीच टाकलं होतं विरघळण्यासाठी, तर या मिठाच्या पाण्यातच मी वाघाट्या टाकलेला आहे. तर मीडियम आकाराचा कांदा, टमॅटो आणि थोडासा लसूण घेतलेला आहे. आता दुसरं साहित्य सांगते तुम्हाला मी पटकन. तर इथे मी तूर डाळ एक 10 ते 15 मिनटं भिजत घातली होती. थोडासा लसूण घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे ओलं, टमॅटो, कांदा घेतलेला आहे, चिंच आणि गूळ थोडंसं भिजत घातलेले आहे. आणि इथं वाघाटी आपली 5 ते 10 मिनटं मी इथं भिजत घातली होती मिठाच्या पाण्यामध्ये, थोडासा तिचा तुरटपणा कमी होण्यासाठी. तर छान अशी आपल्याला आधी कढई तापवून घ्यायची आहे. त्यात थोडंसं चमचमीत आपल्याला आमटी आज करायची आहे वाघाट्याची. तर तेल थोडंसं मी इथं जास्त घातलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर आपल्याला इथे कडकडीत यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान अशी तडतडली की यामध्येच आता आपण जिरे टाकणार आहे. तर जिरेसुद्धा छान असे तडतडलेले आहेत आपले. तर यातच आता आपण थोडासा कढीपत्ता घालूयात. कढीपत्तासुद्धा छान तडतडल्यानंतर यामध्ये आता आपण लसणाची फोडणी टाकणार आहे. लसूण शक्यतो होईल तितका आपण भरपूर घालायचा, म्हणजे लसणाने आपल्या वाघाटीच्या आमटीला खूप छान अशी चव येते. तर इथं लसूण छान असा सोनेरी कलर आल्यानंतर यामध्ये आता आपण कांदा भाजून घेणार आहे. तर इथे पाहू शकताय लसूण आपला छान असा भाजला आहे. तर यातच आता आपण पटकन कांदा टाकून घेऊयात. कांदा छान आपला गुलाबी कलर येईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला इथे. तर कांदा छान भाजणे हे गरजेचे आहे, कारण की इथे आपण आमटी करतोय, सुकी भाजी करत नाही. त्यामुळं कांदा आपला छान असा भाजून बारीक झाला पाहिजे. मगच आता यामध्ये आपण टमॅटो टाकणार आहे. इथे मी मिक्सरला पेस्ट करून घेतलेली नाही, कारण की मिक्सरला पेस्ट करून घेतली की आमटी छान लागत नाही, त्यामुळे मी इथं चिरूनच घेतलेले आहेत कांदा टमॅटो. तर टमॅटो संगत आपलं खोबरं जे आहे ते छान असं भाजलं जाईल, यासाठी मी यामध्ये सुद्धा खोबरं टाकलेलं आहे. तर आपला टमॅटो भाजण्याच्या आधीच आपल्याला सगळे मसाले इथे टाकायचे आहेत, म्हणजे टमॅटोसोबत टमॅटोला आपोआप पाणी सुटायला लागतं तेलामध्ये. तर यातच आपले सगळे मसाले आपण यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथे जिरेपूड घेतलेले आहे अर्धा चमचा, मी थोडासा हिंग टाकलेला आहे. तर यामध्येच थोडासा मी गरम मसालासुद्धा वापरलेला आहे, घरगुती गरम मसाला आहे, तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. इथे मी घरगुतीच लाल तिखट वापरलेला आहे.
चवीनुसार मीठ वापरलेलं आहे.
तर तुम्हाला थोडासा कलर पाहिजे असेल तर तुम्ही इथं थोडीशी बेडगी मिरचीची पावडर वापरू शकता. तर मी इथं घरगुतीच लाल तिखट वापरलेलं आहे. आता तेल छान सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय. आपले मसाले छान असे टमॅटोच्या पाण्यामध्ये भाजलेले आहेत. तर यामध्ये आपण ज्या वाघाट्या मिठाच्या पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या त्या छान अशा तशाच मी यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यातलं पाणी काढून टाकलेलं आहे मी. तर आता यातच आपल्याला जी डाळ आपण भिजत घातली होती, तुरीची डाळ घेतली होती मी, तुम्ही कोणतीही डाळ तुम्हाला जी आवडत असेल ती तुम्ही वापरू शकता. फक्त मुगाची आणि मसुरीची डाळ वापरू नका, त्याने आमटीला चव येत नाही. तर शक्यतो करून हरभऱ्याची डाळ किंवा आपण तुरीची डाळ वापरू शकतो, त्याने आमटी खूप छान लागते. आता जे आपण चिंच आणि गुळाचं पाणी केलं होतं ते मी चिंचेसहित इथे वापरलेलं आहे, कारण की चिंच आधीमध्ये आपल्या तोंडाखाली आले की त्याला एक चव छान आलेली असते, त्यामुळे यातलं चिंच काढून टाकून देऊ नका, चिंच तशीच टाका. तर आता इथे वाघाटीची आमटी करतोय त्यामुळे मी इथं पाणी जास्त वापरलेलं आहे. तुम्हाला जर सुकी याचीच भाजी करायची असेल तर तुम्ही इथे पाण्याची क्वांटिटी थोडीशी कमी वापरा, म्हणजे जितके आपण चिंचेला आणि तुरीची डाळीची भिजत घातलेलं पाणी असतं तितकंच वापरा. यातच मी थोडासा शेंगदाण्याचं कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याचं कूट नसेल तर तुम्ही इथे भाजलेले तीळसुद्धा वापरू शकता. तर आपली आमटी छान अशी उकळून द्यायची आहे. तर इथे पाहू शकताय आपली आमटी छान अशी उकळायला लागलेली आहे. तर ही आपली आमटी शिजून जोपर्यंत आपली कमी होत नाही तोपर्यंत आपण ही आमटी शिजवून घ्यायची आहे. त्याशिवाय आपल्या आमटीला वाघाटीची चव येत नाही. इथे पाहू शकता आपले पाणी पूर्ण थोडंसं कमी झालेलं आहे. तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे आपल्या आमटीला. इथे आपली आमटी शिजत आलेली आहे. तर ह्यातच आपण कोथिंबीर घालायची आहे. आता कोथिंबीर घातली की एक 5 ते 10 मिनटं आपण हे शिजवून घ्यायचं आहे. इथे आपली जवळजवळ आमटी होत आलेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे ही आमटी करू शकता. इथे पाहू शकता आपली आमटी किती छान असा कलर वगैरे आलेला आहे या आमटीला. तुम्ही ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. नक्की खा. आषाढ महिन्यातच ह्या आपल्या वाघाटी किंवा गोविंद फळ मिळतं. नक्की ट्राय करून बघा. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.